भिमस्मृती ज्ञानचाचणी दोन हजार चोवीस स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा नांदेड उत्तर आयोजित जिल्हास्तरीय भिमस्मृती ज्ञानचाचणी दोन हजार चोवीस स्पर्धेचे बक्षीस वितरण हे नांदेड शहरातील माता रमाई आंबेडकर बुद्धविहार सहयोगनगर येथे दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले होते. प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवर मंडळींनी उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन केले. त्यानंतर भिमस्मृती ज्ञानचाचणी दोन हजार चोवीस या स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय तसेच उत्तेजनार्थ विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, प्रमाणपत्र व पुस्तके देऊन गौरविण्यात आले. भिमस्मृती ज्ञानचाचणी दोन हजार चोवीस परीक्षा नांदेड जिल्ह्यातील सर्वच बौद्धविहारात घेण्यात आली होती. यामध्ये जवळपास सोळाशे विद्यार्थी सहभागी झाले होते. मुलांना नाचण्याकडून वाचण्याकडे वळवण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राबविण्यात आला होता.
भारतीय बौद्ध महासभा तालुका च्या वतीनं, तालुका शाखेच्या वतीनं भिमस्मृती ज्ञान स्पर् ज्ञान चाचणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मला सांगण्यात आलं की जवळपास सोळाशे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते आणि बाबासाहेब आंबेडकरांची जयंती वेगवेगळ्या पद्धतीने साजरी होते, तर नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करावी अशा या संकल्पनेतून ही स्पर्धा घेण्यात आली आणि ह्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आणि विद्यार्थ्यांमध्ये बाबासाहेबांच्या ज्ञानाप्रती, बाबासाहेबांच्या कार्याप्रती, बाबासाहेबांच्या जीवनातील घटना घडामोडीच्या संबंधानं याच्यामध्ये प्रश्न विचारले गेले आणि मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. मी मुलांना हेच सांगेल की बाबासाहेब आंबेडकर ही जी व्यक्ती आहे ती ने केवळ व्यक्ती नसून तो एक तेजस्वी असा विचार आहे, ती एक तेजस्वी अशी चेतना आहे आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असं जी समाजरचना आहे, समताधिष्ठित समाजरचना, हे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीनं या ज्ञानाचा वापर केला पाहिजे. या ज्ञानाच्या वापरातूनच एक निकोप आणि समृद्ध समाज निर्माण होऊ शकतो आणि त्याच अर्थानं बाबासाहेबांना ते खरं अभिवादन ठरेल आणि म्हणून या विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांचा विचारांचा वसा आणि वारसा घेतला पाहिजे आणि समाज बदलाच्या प्रक्रियेमध्ये स्वतःला झोकून दिलं पाहिजे, एवढं मी या निमित्तानं सांगेल. संयोजकाचे मी मनापासून अभिनंदन करेल आणि ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं त्यांचं देखील मनापासून कौतुक करेल. धन्यवाद. जय भीम.
विद्यार्थ्यांना या भीमस्मृती या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बाबासाहेबांचा विचार हा सर्व विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, कारण ही वि आजचे विद्यार्थी हे या देशाचे भावी आधारस्तंभ आहेत आणि हे आधारस्तंभ स्ट्रॉंग बाबासाहेबांच्या विचाराच्या माध्यमातून स्ट्रॉंग करण्याचं काम हे भारतीय बौद्ध महासभा करत असते. त्यामुळं मी या भारतीय बौद्ध महासभेचे खूप खूप आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. सर्व यशस्वी विद्यार्थी त्यांचं अभिनंदन आणि भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. जय भीम.
सर्वांना जय भीम.
मी गणपत गायकवाड, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, तालुका शाखा नांदेड उत्तर. तालुका शाखा नांदेड उत्तरचा हा वार्षिक प्रोग्राम आहे. दरवर्षी एप्रिलमध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रावर एक भीमस्मृती ज्ञान चाचणी, पन्नास प्रश्न असलेली ही एक परीक्षा घेत असतो. आणि मग जिल्हाभरातून पाचवी ते आठवी, नववी ते बारावी आणि बारावीच्या पुढं सर्व नागरिकांसाठी असं तीन गटामधून ही परीक्षा घेत असतो. प्रत्येक गटासाठी वेगवेगळे बक्षिसे त्या ठिकाणी ठेवलेले असतात, ग्रंथ भेट दिलेली ठेवलेली असते. हेतू असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा झोपडीपर्यंत पोहोचला पाहिजे, खेड्यापाड्यापर्यंत पोहोचला पाहिजे, लहान बालकापासून बाल वृद्धापर्यंत की बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे सर्वापर्यंत प्रसृत झाले पाहिजेत, माहीत झालं पाहिजे. म्हणून हा आमचा सगळा खटाटोप आहे. मुलं वाच आज अलीकडे पाहतो आपण की बाबासाहेबांची जयंती म्हणजे मोठा लाख दीड लाखाचा डीजे लावायचा आणि केस रंगवायची, वेडीवाकडी त्याला कापायची आणि मग धांगडधिंगा करत बाबासाहेबांच्या तैलचित्राच्या पुढं नुसता नाचून धिंगाणा आपला चाललेला असतो. आणि हा समाजाला विनाशाकडे नेणारा प्रोग्राम आहे. आणि मग समाजाला जर विनाशाकडून वाचवायचा असेल तर आमच्या डोक्यामध्ये कल्पना आली की नाही, आता नाचण्याकडून वाचण्याकडे आपल्या मुलांना घेऊन गेलं पाहिजे. केवळ धांगडधिंगाणा करणे, डीजे लावून धांगडधिंगा करणे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नाही, तर तो बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान आहे. त्यापेक्षा बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र मुलांना समजावून सांगितलं, मुलं त्यात अभ्यास करू लागली तर ती पुढं चालून एक उत्कृष्ट अधिकारी बनतील, नागरिक बनतील. या हेतूने आम्ही भीमस्मृती ज्ञान चाचणी मुलांना घेऊन चाललेलो आहोत की बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये काय संघर्ष झाला, त्यांनी कोणकोणत्या प्रसंगाला कशा पद्धतीने सामोरे गेले आणि त्यावर त्यांनी कसा जय मिळवला, ही सारी घटना, हा संघर्षमय त्यांचा जो इतिहास आहे मुलांना वाचता यावा, समजावा या हेतूनं हा आम्ही प्रोग्राम राबवत असतो. यामधूनच मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी होईल. एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, या पेपरमध्ये येणारे बरेच सारे प्रश्न आमच्या या भीमस्मृतीमध्ये असतात आणि पुढे चालून मग या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा याचा फायदा होईल या हेतूने आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम राबवत असतो. गेल्या वर्षी एक हजार विद्यार्थी या परीक्षेत बसले होते, यावर्षी जवळपास सोळाशे विद्यार्थी बसलेले आहेत आणि हा आमचा दर वार्षिक कार्यक्रम असणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. भीम ज्ञान चाचणी दोन हजार चोवीस सर्व बुद्धविहारात पेपर घेण्यात आलेला आहे. नांदेडमध्ये सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. त्याच्यात माझाही माझाही नंबर आलेला आहे. सर्व ना thank you. मला खूप छान वाटते.
बाबासाहेबांना, अजून आई वडिलांना.
हा उपक्रम खूप चांगला आहे, कारण मुलांना नाचण्याकडून वाचण्याकडे नेण्यासाठी हा चांगला उपक्रम आहे. या या उपक्रमा संदर्भात मुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चरित्रे वाचतात, त्यांच्या कार्यावर पुस्तके वाचतात, त्यामुळे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी ज्ञान मिळते. आणखी हा उपक्रम चांगला आहे आणि या या परीक्षेत मी सहभाग नोंदवला होता आणि यात माझा नंबरही आला आहे.